शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या नांदेड जिल्ह्याच्या उपजिल्हाप्रमुखपदी सुनील शंकरराव मदनुरे पाटील यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार तसेच प्रीतम सेठ धारिया महाराष्ट्र प्रमुख, अर्जुनराव पोटफोडे नांदेड जिल्हाध्यक्ष, श्री विनोद भीमराव नेमाडे मराठवाडा प्रमुख यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली. ज्येष्ठ संपादक तथा पत्रकार सुनील मदनुरे यांची नियुक्ती करून त्यांना ह्या ठिकाणी नियुक्तीपत्रे देण्यात आले. यावेळेस उपजिल्हा प्रमुख चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष पोटफोडे साहेब, देगलूर तालुका प्रमुख अशोकराव पांडलवार या ठिकाणी उपस्थित होते. तसेच नांदेड जिल्ह्याचे नेते आमदार हेमंतभाऊ पाटील, तसेच आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, तसेच आमदार आनंदराव बोंढारकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करून नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना हा पक्ष सर्वात मोठा असेल असं ह्या ठिकाणी पत्रकार तथा संपादक तसेच नवीन निर्वाचित झालेले उपजिल्हाप्रमुख सुनील मदनुरे पाटील यांनी या ठिकाणी बोलताना आपल्या भाषणात सांगितले.
आमदार साहेबाच्या वतीने वतीने जिल्हा कामगार सेना महाराष्ट्र यांना उपजिल्हा प्रमुखचं पद देण्यात आलेलं आहे. या त्यासाठी रवी अर्जुनराव पोटफोडे यांचा यांचा मान्यतेना यांना पत्र पत्र देण्यात आलेलं आहे. त्यासाठी यांना शुभेच्छा देतो. हां.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या वतीने आज नांदेड जिल्हा उपप्रमुख पदावर निवड झालेली आमचे सहकारी सुनील शंकरराव मदनुरे पाटील यांना पद भेटल्याबद्दल, यांचं नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.